फक्त साबुदाणा आणि बटाटा हे दोनच पदार्थ वापरून उपवासाला चालणारा पराठा आज मी केलेला आहे. आणि हा पराठा करण्यासाठी अगदी एकही थेंब तेल तूप मी वापरलेलं नाहीये, म्हणजे झिरो ऑइल रेसिपी म्हणू शकता. चवीला तर खूप छान आणि मस्त होतो. नेहमी नेहमी तेच ते फराळाचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एक वेळा नक्की अशा पद्धतीचा पराठा ट्राय करा. आणि पीठ अशा पद्धतीने भिजवलं आहे की हा लाटत असताना त्याला कट वगैरे करण्याची अजिबात गरज पडत नाही. इतका छान आणि मस्त पोळीप्रमाणे हा पराठा होतो. चवीला तर खूप छान आणि मस्तच लागतो. उपवासाला चालणाऱ्या वेगवेगळ्या चटण्या किंवा भाज्यांसोबत हा ट्राय करू शकता. अगदी तसाही खाल्ला तरीही चालतो. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी उज्ज्वला. 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून थंड करून साल काढून घेतली. आता हे बटाटे मी किसून घेते. आणि अशी जी बारीक छिद्राची किसणी असते त्या किसणीनेच किसून घ्या, म्हणजे त्यात गाठी वगैरे येत नाही आणि नंतर पीठ भिजवताना आपल्याला सोपे जाते. आता किसून घेतलेला बटाटा मोजून घ्यायचा, कारण कोणाचे बटाटे छोटे कोणाचे मोठे असू शकतात, त्यामुळे. तर मी या ठिकाणी हा कप घेतला, तुम्ही वाटी कटोरी घेऊ शकता. आणि हलकंसं प्रेस करून भरायचा. 1 कप भरला बटाटा आणि त्यानंतर थोडासा शिल्लकचा आहे म्हणजे 2-1 चमचे. आता ह्याच पद्धतीने आपल्याला साबुदाणा सुद्धा घ्यायचा. ज्या कपने किंवा वाटीने बटाटा मोजून घेतला त्याच कपने साबुदाणा मोजायचा. 1 कप बटाट्यासाठी 1 कप साबुदाणा आणि जो थोडासा 2-1 चमचे शिल्लकचा आहे त्यासाठी एक छोटीशी वाटी भरून साबुदाणा घेतलेला आहे. आता हा भाजून घेऊ. साबुदाणा भाजण्यासाठी शक्यतो जाड बुडाची कढई वापरायची. कढई गरम झाली की त्यामध्ये जो 1 कप साबुदाणा घेतलेला आहे तो घालते. त्यानंतर एक छोटीशी वाटीभर घेतलेला तोही घालून घ्यायचा. आता मीडियम गॅसवरती हा साबुदाणा आपल्याला जवळपास 5-1 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. म्हणजे याचा कलर वगैरे चेंज होऊ द्यायचा नाहीये, पण फक्त मिक्सरमधून आपल्याला याला बारीक करून घ्यायचे आहे, त्यासाठी हा भाजून घ्यायचा. असा कच्चा साबुदाणा जर मिक्सरमध्ये टाकला तर तो अजिबात बारीक होणार नाही, कारण तो चिवट झालेला असतो. याचं छान बारीक पीठ करण्यासाठी हा भाजून घेऊ. 5-1 मिनिटं झाले, साबुदाणा सतत हलवत आहे आणि भाजून घेतला. आता किंचित दाणे जे साबुदाण्याचे ते खाली चिटकायला लागलेले कढईला. मी आता गॅस बंद केला आणि हा साबुदाणा प्लेटमध्ये काढून घेते आणि नंतर थंड होऊ देते. 5-6 मिनिटांमध्ये साबुदाणा छान गार होतो. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून हा वाटून घ्यायचा आहे, म्हणजे याचं पीठ तयार करून घ्यायचं. जेवढं बारीक पीठ करता येईल तेवढं बारीक करायचं. आता हे चाळून घ्यायचं. आपली मैदा चाळायची जी बारीक चाळणी असते त्या चाळणीने चाळायचं, म्हणजे आपल्याला पीठ भिजवायला सोपे जाते आणि नंतर पराठा लाटायलाही सोपे जाते. आणि हलकेसे चाळायचे, असं हाताने रगडून वगैरे दाणे त्यातले चाळायचे नाही. जे शिल्लकचं आहे ते पुन्हा डबल बारीक करून घेतलं. आता पुन्हा हे चाळून घेते.
पराठ्याची चव छान लागावी म्हणून मी 4-5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, त्यामध्ये घालून घेते आणि त्यासोबत 2 लाल मिरच्याही बारीक चिरून घेतल्या. लाल मिरच्या घालण्याचा उद्देश फक्त पराठा दिसायला छान दिसावा एवढंच आहे. चवीनुसार मीठ घातले, जे मीठ उपवासाला खात असाल ते घालू शकता. आता हे पीठ भिजवून घेऊ. बाकीचे काहीच पदार्थ यामध्ये टाकायचे नाही. हा, पण तुम्हाला कोथिंबीर, जिरे वगैरे उपवासाला चालत असेल तर ते नक्की घालून घ्या. पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही सुरुवातीला, नंतर आपण पाणी यामध्ये घालणार आहोत. आणि तुमच्याकडे जर उपवासाला चालणारे दुसरे एखादे पीठ असेल घरामध्ये तर यातले पीठ काढून ठेवायचे नाही आणि घरात नसेल तर सुरुवातीला 2-3 चमचे साबुदाणा शिल्लकचा घ्या आणि या पिठातून 2-1 चमचे पीठ बाजूला काढून ठेवा. हे बघा, पाण्याचा एक थेंबही न टाकता हे पीठ असे झालेले. आता पाणी घेते मी, 1 कप भरून पाणी घेतले आणि हे पाणी एकदम नाही ओतायचे पिठामध्ये, तसं हातामध्ये थोडं थोडं घ्यायचं, थोडं थोडं या पिठात घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. म्हणजे हातामध्ये एकाच चमचा पाणी घ्यायचं आणि या पिठात घालून पीठ मळायचं. अशाच पद्धतीने पाणी घालत घालत हे पीठ मळून घेऊ. आणि बघा, एकदम मस्त अगदी मऊ हे पीठ झालेलं आहे. हे बघा किती छान आणि मस्त दिसतंय. आणि जे पाणी 1 कप घेतलेलं होतं त्यातलं जवळपास 0.75 कप पाणी लागलेलं आहे, म्हणजे पाव कप पाणी फक्त शिल्लक राहिलेलं आहे. आणि हे पाणी एकदम नाही घातले तर हाताने असे थोडे थोडे घेत घातले आणि मळून घेतले, त्यामुळे पीठही छान मळलं गेलं आणि पाणीही घातलं गेलं. आता याचं लगेच आपल्याला पराठे करून घ्यायचे. पराठा लाटायच्या आधी प्रत्येक पराठ्याचा जो गोळा आहे तो असा मळून घ्यायचा चांगला पोळपाटावर. मळल्यानंतर त्याची अशी पारी तयार करायची, म्हणजे त्याच्या कडा उलत नाही लाटताना. आणि हे कोरडे पीठ माझ्याकडे ऑलरेडी होते बगरचे, त्यामध्ये हा गोळा डुबवला की नंतर छान लाटून घ्यायचा. कोरडे पीठ नसेल तर मी सुरुवातीलाच सांगितले 2-3 चमचे साबुदाणा शिल्लकचा घ्या आणि ते पीठ बाजूला ठेवू शकता. लाटत असताना जसे आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे किंवा जसा आपला गव्हाच्या पिठाचा पराठा असतो तसाच लाटून घ्यायचा उलटून पालटून. अगदी सोपे आहे आणि कुठेच कडा उरलेल्या नाही, बघू शकता. कट वगैरे म्हणजे कट करून घ्यायची गरज पडत नाही याला एखाद्या प्लेटने किंवा झाकणाने, इतका छान आणि मस्त होतो. फक्त पीठ छान भिजवल्यामुळं हे छान आणि मस्त लाटला गेलेला आहे पराठा. आता हा भाजून घ्यायचा. तवा मीडियम तापलेला आहे आणि गॅससुद्धा मीडियमच आहे. फुल गॅस बिलकुल करायचा नाही हा पराठा भाजत असताना. एखाद मिनिटभर एका बाजूने राहू देऊ. एखाद मिनिट झाले की जशी आपण पोळी उलटवतो त्याप्रमाणेच उलटून घ्यायचं आहे. फार काही अवघड नाही, अगदी सोपी आहे. त्यामुळे एक वेळा नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे सांगायला विसरू नका. एखाद मिनिटभर झालं पुन्हा की पुन्हा उलटून घ्यायचं. पोळीसारखंच उलटून पलटून दोन्ही बाजूनी छान भाजायचे आणि बघा मस्त असा टम्म फुगू लागला हा पराठा आणि बघून वाटतच नाही की हा साबुदाणा आणि बटाट्याचा पराठा आहे. अगदी मैद्याच्या पोळीप्रमाणे किंवा गव्हाच्या पोळीप्रमाणे दिसतो. छान आणि मस्त होतो. दोन्ही बाजूने छान भाजले की नंतर पराठा काढून घ्यायचा आणि काढून एखाद्या चाळणीत किंवा दुरडीत वगैरे ठेवायचा.
खूप छान आणि मस्त होतो. आणि ह्या रेसिपीमध्ये आतापर्यंत आपण कुठेच तेल किंवा तूप वापरलेले नाही, अगदी एक थेंबसुद्धा नाही. म्हणजे ऑइल फ्री किंवा झिरो ऑइल रेसिपी म्हणू शकतो आपण. तुमच्या आजूबाजूला कोणी असे असेल ज्यांना अजिबात तेल किंवा तूप खायचे नसेल तर त्यांना नक्की रेसिपी शेअर करा. खूप छान आणि मस्त होतो हा पराठा. तेवढ्या पिठापासून 9 पराठे झालेले आहे. ते तुम्ही वेगवेगळ्या उपवासाला चालणाऱ्या चटणी किंवा भाजीसोबत खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. काही समस्या असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका.